Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार, थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मराठी तरुणांना आम्ही इथे राहताना पाहतो की जे आपले नॉर्थ साईडचे जी मुलं असतात किंवा अ, आपले वेस्टर्न साईडची जी मुलं असतात भारतातली, त्यांना ते आधीच माहिती असतं का आपण जॅपनीज शिकून भारतात यायचंय. वेअरॲज महाराष्ट्रातल्या मुलांना हे माहीतच नसतं. Because मी पण महाराष्ट्रातून जेव्हा आले तेव्हा मला बिलकुल माहीत नव्हतं की मी जर जॅपनीज ही एक भाषा शिकून आले असते तर माझा स्ट्रगल खूप कमी झाला असता. जर आजचे जे काही इवन ग्रॅज्युएट झालेले जे तरुण तरुण आहेत, फक्त भाषेच्या जीवावर त्यांना खूप चांगली नोकरीच्या संध्या इथे आहेत.
जॅपनीज लोकांनी सुद्धा आपलं इंडियन कल्चर एवढा अडॉप्ट केलेला आहे की त्यांना कुठेही गेलं की जॅपनीज लोकांचे पार्टिसिपेशन जास्त रॅदर दॅन इंडियन पार्टिसिपेशन. तर ते लोक आपला डान्स एवढा आवडीने शिकतायत, ह्याचा आनंद कुठेच नाही आहे. म्हणजे
हिच्या क्लासमध्ये जॅपनीज विद्यार्थिनी पण आहेत मराठी किंवा बॉलिवूड डान्स शिकण्यासाठी.
I think, yeah, Japan is a safe country and also things are very like disciplined है यहाँ पे, अच्छे हैं. U S compare U S करो and different country, because I have been to I have been to France and many European countries. Compare करो, like from all the countries compare करो, uh, Japan is a very like safe place.
नमस्कार, मी सध्या जपानच्या ओसाका शहरात आहे आणि या शहरामध्ये वर्ल्ड एक्सपो दोन हजार पंचवीस सुरू आहे आणि या एक्सपोमध्ये सध्या इंडिया पॅव्हिलियनमध्ये महाराष्ट्राचा डंका जोरदार वाजताना दिसतोय. या ठिकाणी महाराष्ट्रात कशा पद्धतीनं औद्योगिक क्रांती सुरू आहे, कशा पद्धतीनं मोठमोठे प्रोजेक्ट्स ह्यांचं कोलॅबरेशन जपानसोबत होतंय आणि प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या तरुणांना जपानमध्ये कुठल्या संधी उपलब्ध आहेत या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जपानमध्ये काम करणारे काही तरुण मंडळी आहेत. खरं तर ह्या पॅव्हिलियनमध्ये आज उद्योग विभागाकडनं एक शिष्टमंडळ आलं होतं, स्वतः उद्योगमंत्री uday samant आलेले होते आणि त्यांच्या स्वागतासाठी अगदी मराठमोळ्या आणि पारंपरिक पद्धतीनं यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. कोळी गीतं गायली, डान्स केला, पारंपरिक पद्धतीनं लेझिम खेळली, असे सगळे आपले कलागुण सादर करत या ठिकाणी त्यांनी जल्लोषात स्वागत केलेलं आहे. आपण त्यांना विचारणार आहोत त्यांचा जपानमधला अनुभव कसा आहे आणि कुठल्या कुठल्या नवीन संधी त्यांना उपलब्ध आहेत. तुझं नाव?
अ, माझं नाव आकाश शिवाजी कनसे आणि मी मुंबईतून आहे. मी सध्या इथे आय टीमध्ये कॉग्निझंटमध्ये कार्यरत आहे आणि मी सध्या डेव्हलपर आहे. तर इकडे संधी म्हणायचं म्हणलं तर लाईफ इन्शुरन्स वगैरे कोबॉल मेन फ्रेमसाठी त्या फील्डमध्ये भरपूर संधी आहेत आणि त्यातून शिकायला भरपूर काही आहे. म्हणजे जे काही टेक्नॉलॉजी ही कोबॉल तुम्ही बघायला जाल तर जुनी टेक्नॉलॉजी आहे, पण सध्या इंडियामध्ये किंवा व्यतिरिक्त कंट्रीजमध्ये पण ही टेक्नॉलॉजी अजूनही बँक्स, लाईफ इन्शुरन्स ह्यामध्ये भरपूर यूज केली जाते, कारण ही रिलायबल आहे, इझिली हॅक नाही होऊ शकत. तर त्यासाठी जर तुम्ही ते ह्याच्यामध्ये येत आहे तर भरपूर संधी आहेत. त्यातल्या त्यात जर तुम्हाला जॅपनीज येत असेल तर एक बेनिफिट प्लस पॉईंट आहे, कारण भरपूर लोक इकडे येतात, त्यांना फक्त इंग्लिश येते, जॅपनीज येत नाही, मग त्यांना वेगळा ट्रान्सलेटर घ्यावं लागतं. पण जर तुम्हाला दोन्ही येत असेल तर तुम्हाला एक मोठा प्लस पॉईंट आहे, तुम्हाला लगेच येऊ शकता, कारण तुम्हाला दोन्ही येतात. क्लायंटसोबत तुम्ही इंटरॅक्ट भरपूर चांगल्या प्रकारे करू शकता.
पण आपण बहुतांश वेळी पाहतो I T sector जो आहे यामध्ये वेस्टर्न कंट्रीज म्हणजे यू एस असेल, यू के असेल, इथे जास्त संधी असतात आणि तिथे जाण्याचा कल जास्त असतो. जपानमध्ये मला वाटतं भाषा ही सगळ्यात मोठी बाधा ठरते.
हां, एका लिमिटपर्यंत तुम्ही म्हणू शकता, पण ते पण डिपेंड राहतं. आता इकडे जर तुम्ही बघितलं, तुम्हाला रोबोटिक्स ह्याच्या का क्षेत्रामध्ये भरपूर तुम्हाला भेटेल, पण जर जॅपनीज ही एक मोठी गोष्ट आहे की जी तुम्हाला आली पाहिजे. आणि मो मोस्टली जर तुम्ही डायरेक्टली इकडे येता, आता काही लोक जसं मी इथं डेप्युटेशनवरती आलो आहे, पण काही लोक डायरेक्टली येतात, त्यांना मग जर त्यांचा रिक्रुटमेंट तुम्ही प्रोफाईल बघितलं तर त्यांना एक असतं की जॅपनीजची एक लेवल तुम्हाला ॲटलिस्ट आली पाहिजे, किंवा कारण डायरेक्टली इंग्लिश बोलणारे त्यांना थोडंसं कमतरता वाटते. त्यात जर तुम्ही कम्पेअर केलं यू एस वगैरे तिकडे त्या साईडला, तर तुम्हाला इंग्लिश तिकडे चालून जाते. प्लस तिकडे नवीन टेक्नॉलॉजी भरपूर उभरून आलेत, त्यामुळे तिकडे जास्त लोक जातात. आणि मोस्टली तर तुम्ही बघ बघचाल आता नवीन पिढी जी आहे, जेन झी जे आलेत ते ए आयमध्ये वगैरे भरपूर शिकतायत, त्यामुळे त्यांचा फोकस तिकडे आहे आणि ते टेक्नॉलॉजी तिकडे जास्त आहेत.
हम्म. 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 हम्म.
जपानमध्ये पण आहेत, पण ते एक लिमिटेड आहेत. पण ज्या एक भाषा तुम्ही म्हणायला गेला तर एक हां तो एक पॉईंट आहे की भाषा थोडासा बाधा ठरते
हम्म. सगळ्यात महत्त्वाचा आणि उत्सुकतेचा प्रश्न, वेस्टर्न कंट्रीजमध्ये, यू एसमध्ये ज्या पद्धतीनं डॉलरमध्ये कमाई होते, इथली करन्सी बघितली तर भारतापेक्षा मला वाटतं ती थोडीशी कमी आहे. पण मग पगाराच्या बाबतीत म्हणायचं झालं तर तितकासा स्कोप किंवा तितकासा ल्युक्रेटिव्ह आहे का?
आहे. आता ते जर तुम्ही, हा एक मला वाटते प्रत्येकाचा व्यक्तिगत प्रश्न आहे. म्हणजे समजा एखादा कोण पुरुष येत असेल, तो भरपूर फॅमिलीसोबत आलाय किंवा त्याचे भरपूर बाहेरचे खर्च भरपूर आहेत, तर त्याला तो पगार कमी पडणार आहे. पण जर तुम्ही त्या माइंडसेटने आलाय की तुम्हाला सेव्हिंग्स करायचे आणि तुम्ही तेवढ्याच लिमिटमध्ये आहेत, म्हणजे तुम्ही सॅलरी पण घेताय, इतर फिरताय पण, बाकीचं पण करताय, तर मग ते त्याचा व्यक्तिगत प्रश्न झाला हा. मी असं व्हर्च्युअलाइज नाही करू शकत की प्रत्येक जो येईल त्याला ही कमीच पडेल, कोणाला जास्त पण पडते, कोण इकडे भरपूर सेवे करून जातो.
तू खुश आहेस?
मी खुश आहे. <laughs>
महत्वाचं म्हणजे मराठी तरुणांना आम्ही इथे राहताना पाहतो की जे आपले नॉर्थ साईडची जी मुलं असतात किंवा आपले वेस्टर्न साईडची जी मुलं असतात भारतातली, त्यांना ते आधीच माहिती असतं का आपण जॅपनीज शिकून भारतात यायचंय. वेअरॲज महाराष्ट्रातल्या मुलांना हे माहीतच नसतं. Because मी पण महाराष्ट्रातून जेव्हा आले तेव्हा मला बिलकुल माहीत नव्हतं की मी जर जॅपनीज ही एक भाषा शिकून आले असते तर माझा स्ट्रगल खूप कमी झाला असता. जर आजचे जे काही इवन ग्रॅज्युएट झालेले जे तरुण तरुण आहेत, फक्त भाषेच्या जीवावर त्यांना खूप चांगली नोकरीच्या संध्या इथे आहेत.
ताई, तुमचं नाव काय?
अपेक्षा अपेक्षा घोलप.
तुम्हाला बघून वाटतच नाहीये की जपानमध्ये आहे.
नाही, आम्ही गेले चौदा वर्ष जपानमध्ये राहतो, इथे टोकियोमध्ये.
बर,
आम्ही दोघं पण एका जॅपनीज कंपन्यांसाठी कामं करतो. आमची मुलगी जॅपनीज शाळेतच जाते.
क्या बात आहे. काय नाव तुझं?
स्मीरा चास्कर तुषार.
नाही, तिला मराठी कळत नाही का? जपनीज मध्ये विचारू?
मराठी पण खूप चांगलं येतं.
दोन्ही भाषा कळ, मराठी आणि जॅपनीज या दोनच भाषा तिला कळतात, इंग्रजी अजून कळत नाही.
क्या बात आहे. काय नाव तुझं बाळा?
स्मिरा स्मिरा.
हा, समीरा, मीरा, मीरा.
स्मीरा, स्मीरा,
अच्छा, तुला जॅपनीज येतं?
हो म्हण. ती आता लाजते थोडी.
बोल बोल.
भारतात येतेस की नाही तू?
हो, तिला इंडिया खूप आवडतं.
इंडियात, महाराष्ट्रात?
तिला शेती, शेतीमधली जे आपले प्राणी गाय गाय आणि जे बैल असतात किंवा शेळ्या असतात ते खूप आवडतात. त्याच्यामुळे फक्त त्या व्हिजिट करण्यासाठी तिला जावंसं वाटतं.
आम्ही पाहिलं उद्योग मंत्र्यांसोबत ती सो होती, स्वागत करायला.
आम्ही मुळात आम्ही मुळातच शेतकरी कुटुंबातले आहोत, त्याच्यामुळे आम्हाला त्या गोष्टीमध्ये जास्त आवड आहे.
क्या बात आहे. तुझी लावणी पाहिली आणि इतकी अप्रतिम लावणी केलीस की म्हणजे असं वाटत होतं की महाराष्ट्रात सातारमध्ये कुठेतरी बसून लावणी पाहतोय. नाव काय तुझं?
माझं नाव श्रद्धा पाटील.
श्रद्धा पाटील.
हा, मी मी मुंबईवरनं.
कुठून तू? काय करते इकडे?
मी इकडे गेले चार वर्ष राहते आणि चार वर्ष मी इकडे डान्सच शिकवते, बॉलिवूड डान्स शिकवते मी ते आणि वेगळे वेगळे वर्कशॉप्स अटेंड कंडक्ट करते मी इकडे. आणि मेन गोष्ट ही आहे की आता जॅपनीज लोकांनी सुद्धा आपलं इंडियन कल्चर एवढा अडॉप्ट केलेला आहे की त्यांना कुठेही गेलं की जॅपनीज लोकांचे पार्टिसिपेशन जास्त रॅदर दॅन इंडियन पार्टिसिपेशन.
अच्छा
तर ते लोक आपला डान्स एवढा आवडीने शिकतायत, ह्याचा आनंद कुठेच नाही आहे.
हिच्या हिच्या क्लासमध्ये जॅपनीज विद्यार्थिनी पण आहेत
म्हणजे
अच्छा.
मराठी किंवा बॉलिवूड डान्स शिकण्यासाठी.
एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी, आपण नेहमी साचेबद्ध विचार करतो. आपण विचार करतो की I T क्षेत्रात किंवा ऑटोमोबाईल क्षेत्रात किंवा पॉवर अशा वेगवेगळ्या क्षेत्रात आपण परदेशात जाऊन काम करू शकतो. ही मुलगी जिने या ठिकाणी लावणी सादर केली ती या ठिकाणी बॉलिवूड डान्स शिकवते. हे खरंच म्हणजे एक खूप युनिक आणि इंटरेस्टिंग पॉईंट आहे.
मी गेले दहा वर्ष लावणी सादर करते महाराष्ट्रामध्ये आणि इकडे येऊन सुद्धा मी आता जॅपनीज लोकांना सुद्धा लावणी ही शिकवलेली आहे, कंडक्ट केलेले आहेत आणि त्यांना कसा आपण महाराष्ट्र महाराष्ट्राचं नृत्य कसं प्रेझेंट करता येईल हे त्यांना सांगितलेलं आहे. आता भरपूर जणांच्या जॅपनीजच्या अंगावरती मी जेव्हा लावणी महाराष्ट्राचा साडी जेव्हा नऊवारी ही पाहते ना, तेव्हा मला खरंच खूप आनंद होतो की आपण मी सुरू केली चार वर्षा अगोदर लावणी हा प्रकार जपानमध्ये माहीत सुद्धा नव्हता आणि आज ते सगळीकडे पसरले.
खूप अभिमान वाटतो आम्हाला त्या गोष्टी.
आणि प्रत्येक मराठी इव्हेंटमध्ये मी लावणी नक्कीच सादर करते, कारण का ती मराठीची शान आहे आणि ती कायम राहिलीच पाहिजे ह्याचा मला
अभिमान.
पण काय कारण काय जॅपनीज लोकांना इतकी भारतीय संस्कृती का आवडते?
अभिमान आहे.
काय असा म्हणजे धागा आहे त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये?
तेच तर मेन मुद्दा आहे ना की Japan आणि इंडियाचं बॉन्डिंग एवढं स्ट्रॉंग आहे की त्यांनी सगळे आपले कल्चर म्हणा किंवा त्यांनी लँग्वेज म्हणा, त्यांना आमचा कॉस्ट्युम म्हणा, ट्रेडिशनल म्हणा, फूड म्हणा, फूड सुद्धा
Food, even food सुद्धा. त्यांना
इथे करी
एवढं त्यांनी त्यांनी
चहा
करी राईस,
आवड
चहाचे एवढे प्रेमी आहेत जॅपनीज, आम्ही रस्त्यात जाताना मला सांगतात, "Tea, best tea in India."
करी नान
बरं. आणि एक पॉइंट म्हणजे असा आहे की तुम्ही ह्यांना विचारला की लँग्वेज, पण माझ्या फील्डमध्ये असं झालंय की त्यांनी इंग्लिश शिकलेलं आहे कारण का त्यांना डान्स शिकायचा आहे म्हणून.
हा,
मराठी, हा
क्या बात आहे.
आणि हा आपल्यासाठी खूप अचिव्हमेंट आहे की त्यांना इंग्लिशचा शिकून येतात, इंग्लिश शिकतात कारण का त्यांना डान्स शिकायचा असतो.
ते शिकून येतात शिकायला.
आज मला जॅपनीज काहीच येत नाहीये, पण मला आनंद आहे की मी जॅपनीज लोकांना डान्स शिकू शकते, कारण का त्या लोकांना इंग्लिश शिकून आलेत माझ्याकडे, कारण का डान्स शिकायचा आहे म्हणून.
Conversation करण्यात.
आणि हा खूप मोठा.
बद्दल खूप कमी लोकांना जी माहिती आहे की इकडची नॅशनल डिश जी आहे ही करी राईस आहे.
ती करी राईस
म्हणजे इंडियन करीपेक्षा थोडीशी वेगळी आहे, पण करी ही रासबिहारी बोस यांची यांनी आणली आहे.
बोस, रासबिहारी बोस जे होते यांनी आणलेली इकडे Japan.
म्हणजे यांची वाईफ जॅपनीज होती आणि करी हे हा प्रकार सुरुवातीला त्यांनी इकडे इंट्रोड्यूस केला. आणि इंडियात इंडियन करी थोडीशी वेगळी असते आणि इकडची करी थोडीशी वेगळी असते, गोडसर असते,
थोडीशी गोडसर असते पण मसाल्यांचं प्रमाण जवळपास आपल्या गरम मसाल्यांसारखंच असतं. सो ती त्यांची नॅशनल डिश आहे,
पण ती इकडे एवढ्या प्रमाणात खाल्ली जाते की ती इकडची नॅशनल डिश आहे. म्हणजे सुशी किंवा हे जे प्रकार आपण म्हणतो जे जपानचे फेमस आहेत त्याच्यापेक्षा जास्त इकडे लोक करी राईस हे जास्त प्रिफर करतात किंवा आवडीने खातात.
प्रेफर करतात.
म्हणजे इंडियन रेस्टॉरंटसाठी पण खूप मोठा स्कोप आहे इकडे.
हो हो, नक्कीच नक्की.
इंडियन रेस्टॉरंट्स खूप आहेत, भरपूर आहेत आणि
आपले आजचे जे आयोजक आहेत योगीसान, त्यांचं स्वतःचा रेका म्हणून कसाई या ठिकाणी स्वतःचं रेस्टॉरंट आहे.
हो, अगदी म मराठी पद्धतीचं रेस्टॉरंट आहे ते, तिथे मराठी पद्धतीचं जेवण सर्व केलं जातं.
तू कुठून?
मी पण मुंबईमधूनच आहे. माझं
पण तू मूळची सांगलीची म्हणालीस ना मग?
आमचं मूळ गाव सांगली आहे, पण राहायला, शिक्षण वगैरे सगळं मुंबईमध्ये.
काय नाव तुझं?
माझं नाव स्वप्ना आकाश कंसे आणि मी इथे एक वर्ष झालं इथं आले.
हम्म.
पण काही क्षेत्रात जॅपनीज इम्पॉर्टंट आहे, काही क्षेत्रात मराठी, सॉरी, इंग्लिशमध्ये होऊन जातं का. मी इथे
लास्ट मंथपर्यंत मी स्पोर्ट्स टीचर होती आणि मी त्याच्यामध्ये बघ बघितलं जॅपनीज मुलींना आत्ता जास्तीत जास्त कबड्डीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि मी पण डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत कबड्डी खेळलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी मला कॉन्टॅक्टही केलेला आहे, पण मला काही पॉसिबल नाही झालं जॉईन करायला. त्यांनी मला अपॉर्च्युनिटी पण दिलेली की टोकियोची जी कबड्डीची टीम आहे ती जॉईन करायला, पण माझ्यामुळे म्हणजे माझ्याच काही कारणास्तव मी नाही जॉईन केलं.
आपण पाहतोय भाषाच्या सर्व सीमा ओलांडून अ, कशा पद्धतीनं आपली आवड आणि आपले संबंध जे आहेत हे आपण अ, जोपासू शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे अ, जी मराठी मंडळी या ठिकाणी जपानमध्ये राहते, काही हिंदी भाषिक सुद्धा या ठिकाणी आहेत. मला वाटतं तुम्ही पण आय टीमध्ये काम करता.
हाँ, मैं I T में काम करता हूँ, मैं बार्कलेस के लिए काम करता हूँ, वो is an investment bank and मुझे काम करते हुए यहाँ पर तीन साल हो गया है।
बाकले. हाँ.
और या अगेन बार्कलेस का जो ऑफिस है वो पुणे में है, इंडिया में पुणे में है। तो मैं पुणे में रहा हूँ। आ, पुणे में रहने के बाद यहाँ आके मैं काम करता हूँ। So investment bank obviously it helps the economy. Japan versus India, I think P M Modi जो आए थे, he spoke about कि the exchange of the people or the workforce. So this will help the I T and uh, I'm, I'm pretty much sure कि इसे बहुत सारे लोगों जो सोचते हैं that Japan में अपॉर्चुनिटी नहीं है, language barriers and lot of thing, आप एक बार जब यहाँ पर आप आएंगे आपको पता चलेगा there are ample opportunity यहाँ पे है। It's just that कि आपको यहाँ आना है, you give a try and there are lot of opportunity. ऐसा नहीं है कि that you need to know Japanese. Again आप जहाँ जाते हो उनका भाषा जाना बहुत ज़रूरी होता है। इस मतलब it's it's a respect for them, but that ऐसा नहीं है कि हमको जापानीज ही अगर आना है तो फिर I will be doing a job. मुझे जापानीज नहीं आता है, but I work for an English bank, तो I am an example that मैं यहाँ पर तीन साल में से यहाँ काम करता हूँ बार्कलेस की तरफ से, और बहुत अपॉर्चुनिटीज़ है इन I T and जैसे इन्होंने बताया school teachers, dance teachers, there are lot of sports person, there are lot of businesses around, जैसे <clears throat> रेस्टोरेंट बिजनेस और से grocery business. So there is a ample opportunity and if I tell you कि अगर आप पीएम मोदी जी अभी जो आए थे, अगर आप उनकी स्पीच सुने, ये करें, तो आपको पता चलेगा कि कितना अपॉर्चुनिटी यहाँ पे है, how much of a bandwidth we can create here.
मुझे एक सवाल आपसे पूछना है. आज ही खबर आई है, H one B visa जो यू एस के लिए लगता है उसके जो रेट्स है वो बढ़ा दिए गए हैं अमेरिका में. अभी साल में अस्सी लाख तक भरना पड़ सकता है. ऐसे में एशियन कंट्रीज जो है, जापानीज हो या चाइनीज हो या रशिया हो, यहाँ पर कितना स्कोप है अपने यूथ के लिए?
Okay, so Again, when हम यू एस की बात करते हैं, राइट, हमको लगता है because they are the global power, हमको लगता है that everyone in India want to do job in U K, U S. सबका है कि हमको डॉलर में कमाना है, पाउंड में कमाना है, but things are changing. Okay, अगर आप देखेंगे अभी रिसेंटली जो हमारे ब्रिक्स जो समिट हुआ, there was no U S there, there was China, there was Russia, right, there was South Africa. So now India is a global power. Okay, now Indian currency will be used as a traded currency in future. So अगर आप इसको देखें and we compare with the yen, जो जापानीज करेंसी है, they India will be a global power in near future और हमें बहुत सारे अपॉर्चुनिटीज मिलेंगे in Asia, not only Japan. So Japan, Singapore, Malaysia, okay, there are lot of Asian countries where is a lot of opportunity. May it be, so I am staying in Japan, मैं Japan के लिए बात करूंगा कि Japan में अगर आप देखेंगे चार साल पहले यहाँ Indian population was very less, very less opportunities. हो सकता है yes, Covid played a very vital role, but if I say now in the next five years Japan is the main place for all the I T person from India, whichever state we are from, they you you have to come, you will get an opportunity. And being Japan being one of the safest country and crime free country, there is there is a future scope. मतलब वहां पर आप अब यहाँ पर यहाँ पर आप रहेंगे, यहाँ पर ऐसा है कि नौकरी, रहना, शांति, there is a family, there is no crime, so there is a lot of thing. But ऐसा है कि मतलब आप अगर यहाँ पे आकर
मैं ये यही सवाल इनसे पूछूंगा. स्टैंडर्ड ऑफ लिविंग अच्छा है, घर गृहस्थी, फैमिली वैल्यूज है जो यू एस में नहीं होती, वेस्टर्न कंट्रीज में नहीं होती. तो फैमिली वैल्यूज को अगर सोचे तो आपको लगता है कि अ, यहाँ पर सेटल हो सकते हैं, यहाँ पर बहुत सारी अपॉर्चुनिटी? आप क्या करते हो?
हाँ, मैं एक्चुअली ऑनलाइन फ्रेंच टीचर हूँ इधर and I teach Japanese kids as well as Indian kids. I think yeah, Japan is a safe country and also things are very like discipline है यहाँ पे, अच्छे हैं. U S compare U S करो and different country, because I have been to I have been to France and many European countries. Compare करो, like from all the countries compare करो, uh, Japan is a very like safe place. Yeah, compared to other places, Japan is a very safe place and people are disciplined. That's it.
ठीक है, thank you very much हमसे बात करने के लिए. तर आपण बघू शकतो या ठिकाणी कशा पद्धतीनं भारतातले, विशेषतः महाराष्ट्रातले तरुण जे आहेत हे आपलं भविष्य आजमावण्यासाठी या ठिकाणी जपानमध्ये आलेले आहेत आणि फक्त टेक्नॉलॉजी म्हणा किंवा ऑटोमोबाईल म्हणा किंवा एन्व्हायरमेंटल आणि ट्रान्सपोर्टेशन आणि कम्प्युटर्स, कम्प्युटिंग, I T हे नेहमीचे साचेबद्ध अ, जे करिअर ऑप्शन्स असतात यापेक्षा वेगळं काहीतरी करून पाहतायत आणि कशा पद्धतीनं आपला आवडसुद्धा जोपासतायत, आपलं भवितव्यसुद्धा या ठिकाणी अगदी चांगल्या पद्धतीनं घडवताना दिसतायत. मी ritvik bhalekar, Mumbai तकसाठी Japan ओसाकामधून.